बिग बॉस मराठीच्या घरातील सर्वच सदस्य या आठवड्यात नॉमिनेट होते. कालच्या भागात निक्की, सूरज या सदस्यांना सेफ करण्यात आलं. अंतिम टप्प्यात बिग बॉस मराठीचा खेळ आलेला असताना या आठवड्यात घरातून कोण बाहेर पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अंकिता आणि पॅडीदादा या दोन सदस्यांमध्ये शेवटी चुरस रंगले. यापैकी अंकिताला बिग बॉसने सेफ केलं तर प्रेक्षकांनी दिलेल्या मतांचा मान ठेवत पंढरीनाथ कांबळेला या आठवड्यात घराचा निरोप घ्यावा लागला. खरं तर एक वेगळाच पॅडी बिग बॉस मराठीच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. पंढरीनाथ कांबळे बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेत म्हणाले, बिग बॉस मराठीच्या घरातील माझ्या प्रवासाबद्दल मी खूप आनंदी आहे. आता मी बाहेर पडलो याबद्दल मला अजिबात वाईट वाटत नाहीये. कोणाला मी दुखावलं नाही, कोणाला उलट उत्तर दिलेलं नाही. मी माझे मुद्दे प्रत्येक वेळेत व्यवस्थित मांडले आहेत. घरातील प्रत्येकाचा मी आदर केला आहे. त्यामुळे आज निरोप घेताना मला अजिबातच दुःख होत नाहीये. पॅडी पुढे म्हणाला, फिनालेपर्यंत यायची इच्छा होती. मी माझ्या पत्नीला बिग बॉस मराठीच्या घरात असताना खूप मिस केलं. मला सूरजची पण आता बाहेर पडल्यानंतर नक्कीच आठवण येईल, असं देखील त्यांनी जाता जाता सांगितलं. पॅडी यांना बाहेर काढल्याने पॅडी यांचे चाहते बिग बॉसवर नाराज झाल्याचे सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी आमच्या I B M Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.